थोडं मागासारखा थोडं. ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी अंबड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. शासनाला आम्ही निवेदन देताना चार प्रामुख्याने गोष्टीच्या मागण्या करतो आहोत. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची सरसकट कर्ज माफी करा, कुठलाही निकष न लावता शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक फी सर्व माफ करा. दोन हजार अठराचा तेराशे बावन्न कोटी रुपयाचा आमचा पीक विमा मंजूर असलेला तो आम्हाला हवा आहे. या मागण्यासाठी आम्ही आज तहसील कार्यालयावर बोंब मारो मोर्चा आयोजित केलेला आहे. जर बोंब मारी मोर्चामध्ये आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर काही दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं पुढील दिशा ठरवून सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाहीत. आज आमचा संसार हा उघड्यावर पडलेला आहे. आमच्या डोळ्यात पाणी आहे, कुणाच्या घरात पाणी आहे, एका एका खाटावर सहा झोपण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. तुम्ही आमच्या दुःखाकडे पाहण्यासाठी कोणी तयार नाही. आज पुढारी येतात, फोटो सेशन करतात, निघून जातात. त्यांना तुमच्या संसाराचं काही नाही पडलं. त्यांनी शेतकरी जातीत वाटून टाकलाय. कोणीही या शेतकऱ्यांना सहभाग करण्यासाठी आज गावोगावी दौरे आयोजित आयोजित केले आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं की कोणीही मोर्चात जाऊ नका. मला काल फोन आले की दोन हजार अठराचा पीक विमा हा विषय तुमच्या निवेदनातून काढून टाका, कारण की तो सुप्रीम कोर्टाचा विषय. ज्या ठिकाणी केंद्राने आणि राज्याने राज्याच्या वाट्याची रक्कम एक विमा कंपनीला अदा केलेली आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर यांचा आदेश असल्याची एक लोकमत मीडिया प्रेस मीटिंगला बातमी लागली होती दोन हजार एकोणावीस मध्ये. सहा आठवड्यामध्ये व्याजासहित विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करा. कुठे गेला तो विमा? कुणी खाल्ला तो विमा? अरे आमच्या रक्ताचं पाणी करून आम्ही तो पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा शेतकऱ्याला देत नाही आणि आज तुम्ही आमच्या कष्टाचे तेराशे बावन्न कोटी रुपये खाल्ले. अरे लाजा वाटू दे, आराम करा नो. आमच्या जीवावर निवडून येता, आमच्या जीवावर राज्य करता, मुंबई मायानगरीत गेले की विसरून जातात. याच्या अतिरिक्त तुमचं काहीच नाही. हे सांगण्यासाठी आज आम्ही या शासनाला बोंब मारो मोर्चा काढलेला आहे. यामध्ये सर्व गोरगरीब गर गरजवंत शेतकरी आलेला आहे. इथं कोणी एका जातीचा नाही, इथं कोणी आलेला कुठल्या पक्षाचा नाही. जो आलाय तो शेतकरी आहे आणि गरजवंती आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी बोंब मारो मोर्चा करतो.